महापालिकेचे बघता आता सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी पक्षप्रवेश करत आहेत. खास करून एकीकडे युती असताना देखील शिवसेनेचे माजी उप शहर प्रमुख असतील महा या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत, एखादी नाराजी म्हणून इथं पक्षप्रवेश करतात, कसं बघता?
बघा की भारतीय जनता पार्टी ही जशी महाराष्ट्रामध्ये दीड कोटी सदस्य झालेले आहेत, देशामध्ये मला वाटते अठरा वीस कोटीच्या वर आहेत, तसंच ठाणे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे ठाणे शहरामध्ये दीड लाख सदस्य भारतीय जनता पार्टीचे झालेले आहेत, प्राथमिक सदस्य. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विचाराला, कार्याला, कामाला बघून गेली पंचेचाळीस वर्ष भारतीय जनता पार्टी काम करते आहे आणि त्याला आकृष्ट होऊन भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होते आणि निरनिराळ्या पक्षातले आहेत, असं काही एकाच पक्षातले सहभागी होत आहेत किंवा काही संघटनांचे देखील होत येत आहेत. हे संघटन पर्व चालू आहे. भारतीय जनता पार्टी जसं आम्ही म्हणतो की महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी आता थांबणार नाही. संघटन पर्वाच्या माध्यमातून घराघरामध्ये, रस्त्या रस्त्यामध्ये, चौका चौकामध्ये भारतीय जनता पार्टी आम्ही पोचवण्याचा आमचा जो संकल्प आहे त्याचाच हा भाग पक्षप्रवेश आहे. अनेक जण आमच्या पक्षामध्ये येत आहेत.
तर थांबणार नाही असं म्हणतात, मात्र येणाऱ्या काळात तुमची किंवा निरंजन डावखरे यांनी देखील वाणी केली होती, महापौर देखील भाजपचाच ठरेल का वाटतं? एकंदरीत राष्ट्रवादी असतील, सेना असतील, इतर पक्षातले देखील आता नगरसेवक तुमच्याकडे रस्सीखेच सुरू झालेली.
नाही, अनेक जण येतील पक्षामध्ये आणि ज्यांना आमच्या पक्षाच्या पंचनिष्ठा मान्य आहे त्यांचा त्यांना आम्ही घेऊन बरोबर जाऊ, त्यांना आम्ही योग्य मानसन्मानही देतो, त्यामुळेच मोठ्या प्रमाणात लोक येतात. आणि आम्ही तर पहिल्यापासूनच सांगतो, शेवटी आम्ही कार्यकर्ते आहोत आणि प्रत्येक कार्यकर्त्याची ही भूमिका, भावना असली पाहिजे की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही विजयी झाला पाहिजे, आमचा महापौर झाला पाहिजे आणि त्या भावनेमधून आमची संघटना काम करते.
का वाटतं एकंदरीत पाहायला गेलं तर महानगरपालिकाचे अनेक कारभार, भ्रष्टाचार तुम्ही बाहेर काढत आहात, त्यामुळे कुठे तुमच्या बाबत अनेक ठिकाणी बोललं जातं की केळकर हे काम करतात, महानगरपालिकेचा कचरा असेल, डम्पिंग असेल, हे प्रश्न सुटत नाही. आता सध्या पाण्याचा देखील प्रश्न नवीन आला असेल.
हे प्रश्न जे आहेत हे अनेक वर्षापासून चालत आलेले आहेत. याच्याबद्दल आम्ही आवाज जसा उठवतो तसं ते सुटण्याकरता देखील आम्ही प्रयत्नशील असतो. परंतु महापालिकेमधलं प्रशासन जे आहे हे प्रशासन इतकं उन्मत्त, मगरूर आणि ज्या पद्धतीने ते बेमालूमपणे अशा पद्धतीने बेफिकिरी दाखवते आहे तर ते योग्य नाही आहे. शेवटी प्रशासन हे योग्य पद्धतीने त्यांनी जनतेला आवश्यक त्या गोष्टी ज्या आहेत त्या द्यायला पाहिजेत आणि म्हणूनच मग कचऱ्यापासून ते महापालिकेमधल्या गैरव्यवहारपर्यंत मी आवाज उठवला आणि पुढे देखील उदाहरणादाखल आणि त्याचे जे सगळे पुराव्यासकट हे मी समोर ठेवणार आहे. कारण की शेवटी चौकीदाराचं काम आम्हाला करायलाच पाहिजे. करोडो रुपये या महापालिकेमध्ये येतात, ते प्रत्येक पैसा जो आहे तो या ठाणेकराकरता वापरला गेला पाहिजे, याच्याबद्दल आमचा फार कटाक्ष आहे आणि त्या दृष्टीने पुढे देखील आम्ही हे काम करत राहू.
मुंब्रा आणि दिव्यामध्ये नळ तोडणी सुरू केलेली आहे, अनधिकृत नळ. या अगोदर देखील जर त्यांनी जर थांबवलं असतं तर हे पुढे उपाय झाले नसते, काय वाटतं?
नाही, ही नळ तोडणी आत्ता करतायत, नळ नळ जोडणी होत होती त्याला कोण कोण जबाबदार आहेत? नळ जोडणी देखील एकत्रित ही ग्रुपच असतो आणि ते नेक्सस जो आहे तो त्यांचा, आणि त्याच्यामुळे तो जेव्हा हे बंद होतो तेव्हा आता तोडा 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 म्हणायला लागतात. त्याच्यामुळे आधी नळ जोडणीला कोण जबाबदार आहे ते पहिले बघायला पाहिजे. तर एकदा नळ जोडणी केली आता तोडायला निघाले आणि त्याच्यामुळे वराती मागून घोडे असतात यांचे. इमारती चार माळ्याच्या झाल्यावर हे तोडायला निघतात. अहो तिथे पाया ज्या वेळेला बांधायला सुरू, आमच्या गरिबाची एक वीट बांधायला घेतली तर लगेच जाऊन उभे राहता आणि चार चार पाच पाच दहा दहा माळ्याच्या इमारती एका बाजूला उभ्या राहतात आणि तुम्हाला ठाणपत्ता लागत नाही. आणि त्याच्यामुळे हा जो काही नेक्सस आहे ना हा तोडायला पाहिजे. अहो कोर्टाने पण सांगितलं, कोर्टाने पनिशमेंट केलेली आहे अधिकाऱ्यांना, पन्नास हजार रुपयाची दंडात्मक कारवाई केलेली आहे, आयुक्तांवर टीका केलेली आहे, तरी देखील डोळे उघडत नाही. आणि त्याच्यामुळे कठोरपणे मी विधिमंडळामध्ये देखील सांगितले की शासनाने याच्यामध्ये कठोर पावलं उचलायला लागतील आणि ज्यावेळेला पहिली वीट उभी राहायला लागते तेव्हाच ती थांबवायला पाहिजे. पाणी असेल, वीज असेल, सगळं झाल्यावर मग हे निघतात आपले वराती मागून त्यांच्या गाड्या घोड्या आणि मग काहीतरी काम केल्यासारखं दाखवतात, छुटपूट काहीतरी तोड तोडल्यासारखं दाखवतात. आणि त्याच्यामुळे हे सगळं बंद झालं पाहिजे. नाहीतर यांनी ठाणं जे आहे ते जे सुंदर आहे, चांगलं आहे, त्याला एक वेगळी चांगली पार्श्वभूमी आहे, हे बिघडवून टाकण्याचं काम जे आहे, मग पाणी कुठून देणार या अशी सगळी बांधकामं निकृष्ट झाल्यावर, आणि त्यामुळे याला प्रथम प्राधान्य देऊन काम करणं गरजेचं आहे.
तर तुम्ही सांगतात की ठाणे सुंदर आहे, मात्र काही दिवसापासून डम्पिंगचा प्रश्न एकंदरीत पाहायला गेलं तर डम्पिंग कासवडी भागात असेल या मुल्लाबाग या ठिकाणी टाकण्यात आला, त्यामुळे नागरिक संतप्त झाले होते. एकंदरीत पन्नास कोटी देखील राज्य शासनाने दिलेली आतकोली या परिसरात डम्पिंगसाठी.
कसं आहे की हे सगळे प्रायोगिक तत्वावर कामं चालू आहे त्यांची. इतकी वर्ष काय करत होते? शेवटी या शहराची लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे हे दिसत असताना तुम्ही याची व्यवस्था करू शकला नाही आणि अचानक मग या ठिकाणी जिथे केली तिथे पण तुम्हाला यश मिळत नाही आणि त्याच्यामुळे याच्या याच्या याला जबाबदार कोण आहे शेवटी?
प्रशासन तर आहेच, शेवटी याच्या व्यवस्था ज्या आहेत ते एका रात्रीत नाही उभ्या राहत आहेत. तुम्हाला दूरदृष्टीने एक व्हिजन समोर ठेवून योग्य पद्धतीने याच्या व्यवस्था लावायला लागतात, विल्हेवाट त्याची योग्य पद्धतीने. मी तर आवाहन केलं होतं माननीय मंत्र्यांना आणि आयुक्तांना देखील की तुम्ही सर्वांची एक बैठक बोलवा, पण कुठलीही योजना असेल किंवा कुठलीही तर कोणाला काही बोलवण्याचं आपल्याकडे पद्धतच नाही. आम्ही म्हणू ते धोरण, आम्ही सांगू ते तोरण, अशा पद्धतीने प्रशासनाने पण काम करता कामा नये.
सर, गेल्या काही दिवसांपासून अ, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू आहे ठा- भाजपमध्ये. काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये ठाणे जिल्हा भाजपचा बालेकिल्ला ठरेल?
ठाणे जिल्हा आहेच ना. ठाणे जिल्हा हा आज नऊ आमदार भारतीय जनता पार्टीचे या जिल्ह्यामध्ये आहे. जवळपास देखील कोणी या नऊ नवाच्या जवळपास नाही आणि त्याच्यामुळे ठाणे जिल्हा बालेकिल्ला आहेच. त्याच्यामुळे महापालिकांच्या बाबतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोक निवडून आणणं आणि लोकांचं समर्थन मिळतं आहे. सामान्य माणसाचा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि त्याच्यामुळे हा पक्ष जो आहे तो वाढत जाईल. वेळ पडेल तेव्हा स्वतंत्र, वेळ पडेल तेव्हा सर्वांना बरोबर घेऊन, परंतु भाजप आता थांबणार नाही.
सर, स्वबळावरती नारा देण्यासाठी सगळी तयारी सुरू आहे भाजपची की पक्ष फोडाफोडी?
नाही, हे तर आमचं संघटन पर्व आहे. या संघटन पर्वामध्ये आम्ही जो जो येईल त्याला प्रवेश देतो, त्याला पा पार्टीच्या सगळ्या आमच्या घटनात्मक नियमामध्ये बसवतो आणि त्याच्यावर त्याला काम देतो, त्याला संधी देतो, त्याला मान सन्मान देतो आणि भाजप एक परिवार म्हणून त्याला बरोबर घेतो. ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे अमुक एक करण्याकरताच आम्ही बाबा आता कामाला लागलो आहे असं काही नाही. दर तीन वर्षाने मला एकही पार्टी अशी राहील की दर तीन वर्षाने ज्यांच्या बूथपासून ते राष्ट्रीय अध्यक्षापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या नियुक्त्या होतात, निवडणुकाच होतात, परंतु समन्वयातून त्या निवडणुका होतात आणि प्रत्येकाला जबाबदारी दिली जाते कामाची.
सर, नेपाळचा दौरा केला तुम्ही एकंदरीत त्या ठिकाणी.
बघा, मी मला अत्यंत ज्याला म्हणता येईल की माझ्या आयुष्यातला हा मोठा घटना अशी आहे की नेपाळमध्ये तिथल्या लोकांनी पुढे येऊन शिवछत्रपती प्रतिष्ठानची स्थापना केली आणि त्या संस्थेच्या स्थापनेला मला निमंत्रित केलं, त्या संस्थेचा मला सल्लागार केलं. याच्यापेक्षा काय वेगळा आपल्याला आनंद असू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे, देव आहे आणि आमच्या या राजाला त्या ठिकाणी त्याच्या शौर्याचा आणि पराक्रमाची पूजा त्या ठिकाणी स्थापना करून केली जाते आणि त्या ठिकाणी त्यांची जी विचार आहे, महाराजांचा जो विचार आहे तो विचार देखील त्या ठिकाणी ते त्याचा प्रचार प्रसार करणार आहे. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत ते देशात नाही देशाच्या बाहेर देखील त्यांचं अतुलनीय अशा प्रकारचं पराक्रम हा त्या ठिकाणी देखील लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणात या माध्यमातून पोचवण्याचं काम हे आम्ही निश्चितपणे करू.
सर, घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती जगामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या जाणवते. तर आता अ, माजीवाडा मेट्रोच्या कामामुळे जे आहे ते आता मेट्रोच्या कामामुळे जे आहे ते माजीवाडा जो उड्डाणपूल महत्त्वपूर्ण आहे तो आता अ, येत्या अ, सहा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत बंद असणार आहे.
अजून मेट्रो असतील, इतर देखील रस्ते अजून कामं दिरंगाई होते.
काय वाटतं, वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागेल?
नाही, कसं आहे की ज्यावेळेला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढते एम एम आर रिजनमध्ये, तर त्याला उपाययोजना करताना काही वेळेला आपल्याला थोडा त्रास सहन करायला लागतो. बघा, आता काही वर्षाने जसं गडकरी साहेबांनी सांगितलं की दिल्ली ते मुंबई जो रस्ता होतोय त्याच्यामुळे ट्रक ट्रॅफिक जो आहे तो ठाण्यापर्यंत येणार नाही, किंवा दुसरा जो घोडबंदरला रस्ता तयार होतोय त्या रस्त्यामुळे देखील त्याचा आपल्याला फायदा होणार आहे, किंवा उन्नत मार्ग जो आहे तो पुढे नेला जाणार आहे, तर त्यामुळे देखील हा वाहतूक कोंडी आपल्याला कमी दिसणार आहे किंवा नाहीशी होणार आहे. परंतु ते सगळं होईपर्यंत काही प्रमाणामध्ये आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. एका बाजूला एवढी मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढते, वाहनाची संख्या वाढते, हे पूर्ण झालं की मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणामधलं हे नियोजन हे फडणवीस सरकारच करू शकतं. दोन हजार चौदाला जे केलं तेच आता करणार आणि मला खात्री आहे की लोकांना या ठिकाणी प्रवास जो आहे तो सुकर होईल. काही काळाकरता मग मेट्रो आणि याचे सगळे जी कामं आहेत त्याच्यामुळे थोडा वाहतूक कोंडीचा खूप त्रास आहे, हे आपण मान्यच केलं पाहिजे.
हो.